नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. गर्भवती महिलांना मोदी सरकारकडून सहा हजार रुपयाचं जे आर्थिक मदत आहे तर ती प्रधानमंत्री मातृत्व वंदना तर्फे केलं जातं मित्रांनो. तर प्रधानमंत्री मातृत्व वंदनेसाठी तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, याचा क्रायटेरिया काय, याचा लाभ कशा पद्धतीने मिळत असतो, याची संपूर्ण आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो, केंद्र सरकारने गर्भवती महिलांसाठी प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश गर्भवती महिलांना त्यांच्या पहिल्या बाळाच्या जन्माच्या वेळीच आर्थिक मदत देणे आहे. या योजनेत गर्भवती महिलांना सहा हजार रुपये दिले जातात, ज्यामुळे त्यांना गर्भधारणे दरम्यान आर्थिक मदत ही मिळत असते. आता या योजनेचे मुख्य फायदे आणि उद्देश काय? राज्य सरकार किंवा केंद्र सरकार कोणतीही योजना लॉन्च करत असतं तर राज्य सरकार त्याच्या मागे काही हेतू आणि उद्देश राज्य सरकारने मांडलेले असतात. त्याचप्रमाणे या योजनेअंतर्गत गर्भवती महिलांना पहिल्या बाळाच्या जन्माच्या वेळी सहा हजार रुपये मदत देणे आणि त्यांना आर्थिक मदत होईल हा महत्त्वपूर्ण उद्देश राज्य सरकारने प्रधानमंत्री मातृत्व वंदने योजनेअंतर्गत ठेवलेला आहे. मित्रांनो, आता या योजनेअंतर्गत जो आर्थिक लाभ आहे तर तो आर्थिक लाभ गर्भवती महिलाला कशा पद्धतीने दिला जातो, तर पहिला हप्ता पहिला हप्ता हजार रुपये दिले जातात. याच्यासाठी काही अट आहे, तर गरोदर महिला गरोदरपणाची नोंदणी अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य केंद्रात करणे आवश्यक राहील. जी गर्भवती महिला राहील तिला पहिला हप्ता हजार रुपयाचा मिळेल. त्यासाठी त्यांना काय करायचं आहे, फक्त आपल्या जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये किंवा आपल्या अंगणवाडी सेविकाकडे जाऊन नोंदणी करावी लागेल. त्यानंतर महिलांनी पहिल्या तीन महिन्यात गरोदरपणाची नोंदणी ही केलीच पाहिजे. तुम्ही पहिल्या तीन महिन्याने तुम तीन महिन्यात तुम्हाला ही गरोदरपणाची नोंदणी जी आहे ती करायची आहे. त्यानंतर दुसरा हप्ता तुम्हाला दुसरा हप्ता हा दोन हजार रुपये दिले जातील. त्यासाठी काय अट आहे, तर हा हप्ता गरोदरपणाच्या सहाव्या महिन्याच्या शेवटी दिला जाणार आहे. त्यानंतर महिलांनी किमान एक प्रीनेटल चेकअप गर्भवती अवस्थेतील तपासणी करणे आवश्यक राहील. मित्रांनो बघा, यासाठी जो दुसरा हप्ता आहे तर दुसरा हप्ता तुम्हाला दोन हजार रुपये दिले जातील. दुसरा हप्त्याची अट आहे ती म्हणजे तुम्हाला सहाव्या महिन्याच्या शेवटी ही दोन हजार रुपयाची आर्थिक मदत मिळेल, पण त्यापूर्वी तुम्हाला एक प्रीनेटल चेकअप हा गर्भ अवस्थेत अवस्थेतील जी तपासणी असते तिचा करावा लागणार आहे. त्यानंतर तिसरा हप्ता तुम्हाला दोन हजार रुपयाचा दिला जाणार आहे. यासाठी काय अट आहे, तर हा हप्ता बाळाच्या जन्मानंतर दिला जातो आणि लसीकरण म्हणजे B C G, O P V आणि डी पी डी इत्यादी पूर्ण झाल्यावरच दिला जातो. जो शेवटचा हप्ता आहे दोन हजार रुपयाचा तर तो तुम्हाला बाळाच्या जन्मानंतर दिला जातो. त्यासाठी जे लसीकरण प्रोसेस आहे किंवा लसीकरण संपूर्ण लसीकरण झाल्यानंतर हा हप्ता तुम्हाला मिळत असतो. बाळाचा जन्म नोंदणी प्रमाणपत्र यासाठी तुम्हाला आवश्यक लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला अतिरिक्त लाभ हा हजार रुपयाचा दिला जातो. जर लाभार्थी महिला जननी सुरक्षा योजनेअंतर्गत पात्र असेल तर तिला हजार रुपयाचा अतिरिक्त लाभ देखील मिळतो. त्यामुळे एकूण मिळणारी रक्कम ही सहा हजार रुपये होईल. मित्रांनो, जे सर्वसाधारण महिला असतील तर त्यांना पाच हजार रुपयाची मदत मिळत असते आणि जरी महिला जननी सुरक्षा योजनेअंतर्गत पात्र ठरली तर तिला हजार रुपये एक्स्ट्रा दिले जातात, म्हणजे एकूण सहा हजार रुपयाची आर्थिक मदत तिला होत असते. आता तुम्हाला प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेसाठी काही पात्रता आणि अटी आहे तर अर्ज करणारी महिला ही भारताची कायमची रहिवासी असणे गरजेचं आहे. या योजनेचा लाभ फक्त महिला गरोदरपणासाठीच मिळतो. या लाभार्थी गर्भवती महिलेचे वय हे एकोणीस वर्षापेक्षा जास्त असावं. जर महिला सरकारी किंवा खाजगी क्षेत्रात नियमित काम करत असेल तर ती योजनेसाठी पात्र नाही. मित्रांनो, अर्ज करताना महिलेचे आणि त्यांच्या पतीचे आधार कार्ड आवश्यक राहील. महिलेला आणि तिच्या आधार कार्डला बँक खात्याशी लिंक करणं गरजेचं म्हणजेच अनिवार्य असणार आहे. तर ही जी पात्रता अटी तर ती प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेसाठी आवश्यक असणार आहे. मित्रांनो, आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या योजनेचा लाभ तुम्हाला कशा पद्धतीने घ्यायला घ्यायचा आहे तर महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो. अर्जाची प्रक्रिया अत्यंत सोपी आहे आणि तुम्ही संबंधित सहकारी कार्यालयात अर्ज सादर करू शकतात. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे आणि योग्य माहिती सादर करणे आवश्यक राहील. मित्रांनो, अर्ज कसा करायचा आहे तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्राकडे किंवा संबंधित सहकारी विभागाकडे अर्ज करू शकतात. यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे जसे की जन्मपत्र, प्रमाणपत्र, ओळखपत्र, बँक खाते इत्यादी सादर करावे लागतील. योजनेसंदर्भात अधिक माहितीसाठी हेल्पलाईन नंबर देखील मी देतोय, तो हेल्पलाईन नंबरही तुम्ही कॉल करून या योजनेसंबंधित अधिक इन्क्वायरी जी असेल ती करू शकता. मित्रांनो, तर अशा पद्धतीने तुम्ही प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेअंतर्गत सहा हजार रुपयाचं आर्थिक सहाय्य जेव्हा त्यानंतर तुमच्या दुसऱ्या बाळासाठी देखील काही लाभ आहे. जर तुम्ही दुसऱ्या बाळासाठी अर्ज करत असाल तर लक्ष ठेवा की योजनेचा लाभ फक्त त्या बाळावरच मिळतो जो मुलगी असेल. सरकारने मुलीच्या जन्माला प्रोत्साहन देण्यासाठी हे केलं आहे. दुसरं बाळ जरी तुमचं मुलगी असेल तर दुसऱ्या बाळाच्या वेळीसही तुम्हाला हा लाभ मिळत असतो. मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही या वेबसाईटवर भेट देऊ शकता. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सो तिथेही जाऊन तुम्ही इन्क्वायरी या योजनेबद्दल अधिक करू शकतात. तुम्हाला अर्ज करताना काही अडचण येत असेल, काही डाऊट येत असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच त्याचा रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल. अशाच महत्त्वपूर्ण सरकारी योजनांसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.